वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
चाळीसगाव येथे राष्ट्रीय कन्याशाळा येथे शिक्षक दिनाचा प्रेरणादायी सोहळा संपन्न. शिक्षक म्हणजे केवळ शिक्षणाचे दाते नाही, तर संस्कारांचे शिल्पकार आहेत. हेच भान जागवणारा आणि प्रेरणादायी ठरलेला शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. राष्ट्रीय कन्याशाळा व ज्युनियर कॉलेज चाळीसगाव येथे भारताचे माजी राष्ट्रपती, महान शिक्षण तत्वज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात विद्यार्थिनींचा सहभाग विशेष उल्लेखनीय ठरला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर राधाकृष्णन यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. यानंतर ईशस्तवन जान्हवी सूर्यवंशी हिने सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पर्यवेक्षिका पायल मराठे हिने मनोगतपूर्वक सादर केले. व्यासपीठावर प्राचार्या सौ अनिता पाटील, उपप्राचार्य विलास पाटील, पर्यवेक्षक धर्मराज बिरारी, सांस्कृतिक विभाग प्रमुख वंदना निकम, ज्युनियर कॉलेज प्रमुख अंजली पाटील, प्रमुख आयोजिका श्रीमती अर्चना वाबळे व उपशिक्षिका श्रीमती मंगला पगार यांची उपस्थिती होती. या विशेष दिवशी आदर्श विद्यार्थिनी शिक्षिका म्हणून कुमारी श्रद्धा निकम हिची निवड करण्यात आली. शिक्षक विद्यार्थ्यांनी गौरी बैरागी मुख्याध्यापिकाच्या भूमिकेतून आपल्या जबाबदाऱ्या समर्थपणे मांडताना शिक्षकांच्या कार्याची जाणीव सशक्तपणे व्यक्त केली. आस्था शिंपी हिने सर्व शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करताना भावनिक आणि उदात्त विचार मांडलेत. कार्यक्रमात जे. आर. बडे यांनी डॉक्टर राधाकृष्णन यांचा जीवनपट प्रभावीपणे उलगडला. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी दत्तू बैरागी, चाळीसगाव.
धड़ा तिसरा दो लघु कथडा घोड़ा. दूसरे दिन चित्रकार बादशाह अकबर के दरबार में गया और पूरा किस्सा सुना दिया. बादशाह चित्रों को लेकर सेठ को दरबार में बुला लिया.
आता नहीं, यहाँ कहीं नहीं.
बादशाह ने सभी चित्रों को बहुत
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.